नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत स्मार्ट सुगरणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. नंबर 1, कच्चा लसूण खाल्ल्याने आतड्यात असणारे हानिकारक बॅक्टेरिया नष्ट होतात. नंबर 2, रोज अक्रोड खा आणि गाईचे दूध प्या, तुमचा रंग गोरा होईल. नंबर 3, जाड स्त्रियांच्या नाभीत लिंबाचा रस टाकल्याने त्यांचे वजन काही दिवसातच कमी होईल. नंबर 4, एक ग्लास सफरचंदाचा ज्यूस नेहमी प्यावा. सफरचंदाचा ज्यूसमध्ये बीटाचा रस आणि चवीनुसार मीठ टाका, कारण या मिश्रणात लोहाचे प्रमाण जास्त असते. नंबर 5, फरशीवर गंजाचे डाग पडले असतील तर त्यावर चुना लावून ठेवा व नंतर तासभराने स्वच्छ करा, डाग निघून जातील. नंबर 6, रिकाम्या पोटी थंड पाणी पिऊ नका, हे शरीराला हानी पोचवते. नंबर 7, लहान मुलांना रात्री झोप येत नसेल तर त्यांना मध खाऊ घाला. नंबर 8, हाडांमध्ये कमजोरी जाणवत असेल तर सोयाबीन खा, हाडे मजबूत होतील. नंबर 9, पालक शिजवताना मिक्सरमध्ये वाटून मग फोडणी द्या, त्यातील जीवनसत्व आणि हिरवा रंग तसाच टिकून राहतो. नंबर 10, कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल चांगले तापल्यानंतर गॅस बारीक करावा. सर्वप्रथम मोहरी तडतडल्यानंतरच जिरे टाका. जिरे मोहरी सोबत टाकली तर जिरे जळून जातात. नंबर 11, कांदे पोहे बनवताना कांदा बारीक चिरून टाकण्याऐवजी उभा पातळ चिरून टाका, पोहे स्वादिष्ट होतात. नंबर 12, किचन ओटा पुसल्यानंतर कपड्याचा वास येतो. अशा वेळेस कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत ठेवा. नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबामुळे कपड्याचा खराब वास निघून जातो.
नंबर 13. मेथीची भाजी बनवताना नेहमी मिरची परतून झाल्यानंतर भाजीतील पाणी पूर्ण निथळून नंतर परतायला टाका. आणि पूर्ण व्यवस्थित शिजल्यानंतरच थोडे पाणी शिंपडा, त्यामुळे भाजी कडवट होत नाही. नंबर 14. साबुदाणा खिचडी नरम होण्यासाठी साबुदाणा भिजत घालताना त्यामध्ये 2 चमचे दही किंवा दूध टाका, त्यामुळे साबुदाणा मऊसूत होतो. नंबर 15. मसाले भात बनवताना त्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला टाका, भात खूप चविष्ट होतो. नंबर 16. दररोज संत्री खाल्ल्याने रंग साफ होण्यास मदत होते आणि गर्भवती महिलांनी संत्र्याचे सेवन करावे, त्यामुळे जन्माला येणाऱ्या बाळाचा रंग गोरा होतो. नंबर 17. वारंवार आजारी पडत असाल तर रोज सकाळी रिकाम्या पोटी जिरा पाणी पिणे खूप फायदेशीर आहे. त्यामध्ये तांबे, लोह, व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतात. या पाण्याचे नियमित सेवन केल्यास रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. नंबर 18. पायांना मुंग्या येण्याची समस्या असेल तर शरीरात जीवनसत्व बीची पातळी वाढवणे आवश्यक आहे. म्हणून आहारात अंडी, दूध, मासे या पदार्थांचा समावेश करावा, त्यामुळे जीवनसत्व B12 मिळते. 19. गुडघेदुखीसाठी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक करून त्यात 1 ग्लास दूध, खजूर, थोडासा गूळ टाकून मिक्सरला बारीक करून त्याचा शेक बनवा. असे 15 दिवस घेतल्याने अशक्तपणा, गुडघेदुखीमध्ये तुम्हाला आराम मिळेल. नंबर 20. भारतात उपवासाला खाल्ली जाणारी रताळी बीटा कॅरोटीन नावाच्या अँटीऑक्सिडंटने पुरेपूर असतात. रताळे खाल्ल्याने त्वचा तरुण दिसते. रताळ्यामध्ये आढळणारा व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई तसेच फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करतात.
नंबर 21. पपई हे आपल्या आरोग्यासाठी अँटी एजिंग म्हणून काम करते. चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. पपईमध्ये सूज कमी करणारे औषधी गुणधर्म आहेत. पपई खाल्ल्याने डेड स्किन निघून जाते, त्वचेवर ग्लो येतो. नंबर 22. जे लोक दुधी भोपळ्याचे अधिक प्रमाणात सेवन करतात त्यांना रक्ताची कमतरता कधीच भासत नाही. नंबर 23. सकाळी 2 भिजवलेले अक्रोड खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि केस पण मजबूत होतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नवीन व्हिडिओसोबत नवीन ट्रिक्स आणि टिप्ससोबत. धन्यवाद.